श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे पितृदोष जर असेल तर गाय व कुत्र्याला आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक वस्तू आवर्जून खायला घालायची आहे. आपला कितीही जुना प्रखर पितृदोष असेल तरीसुद्धा हा जो उपाय आहे तर तो कधीही फेल जाणार नाही. आणि अक्षय तृतीयेला जेव्हा आपण हा उपाय करतो तेव्हा याचे जे फळ असते तर ते 100% मिळत असते. आता बघा, गाय आणि कुत्र्याला या वस्तू का खायला घालायच्या? तर गाय आणि कुत्रा जो आहे तर यांच्यामार्फत हे जे अन्न आहे तर ते आपल्या पितरांपर्यंत पोहोचते अशी मान्यता आहे. आणि आपले जे पितर आहेत तर ते आपल्यावरती नाराज असतील तर आपण जेव्हा गाय व कुत्र्याला ह्या वस्तू खायला घालतो तेव्हा आपले पितर जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर या वस्तू कोणत्या आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर म्हणजे पितर म्हणजे काय? तर बघा, पितर म्हणजे आपले पूर्वज जे मृत्यू पावलेले आहेत. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार, अंतिम विधी जर व्यवस्थित केले गेले नसतील, तसेच एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला असेल तर त्या व्यक्तीशी संबंधित त्या कुटुंबाला पितृदोष लागत असतो. पितृदोषाचा सामना हा करावा लागत असतो. पितृदोष म्हणजे काय? तर हा एक प्रकारचा नकारात्मक असतो, म्हणजे एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा जी पिढ्यानपिढ्या टिकून असते. तर हा पितृदोष जेव्हा लागतो तर तेव्हा त्याची लक्षणे कोणती असतात? म्हणजे आपल्या घरामध्ये जर या अडचणी येत असतील तर नक्कीच आपल्याला पितृदोष असू शकतो. तर बघा, आपली मुले जी आहेत तर ती आपले ऐकत नसतील किंवा कुटुंबातील सर्वांचे कितीही केले तरी आपल्या बाबतीत ते वाईटच बोलत असतील किंवा नवरा बायकोमध्ये सततची भांडणे होत असतील, मतभेद असतील, घरामध्ये सतत आजारपण जे आहे तर ते सुरू असते, दवाखाना मागे लागलेला असतो, काही केल्या घरातील दुखणी संपत नाहीत किंवा घरातील सदस्यांना फक्त झोपून राहावेसे वाटणे, घरामध्ये पैसा न टिकणे, घरामध्ये सतत कटकटी, कलह, तर या गोष्टी असणे, तसेच घरातील ज्या व्यक्ती आहेत तर त्यांना जॉब, व्यवसाय यामध्ये यश मिळत नाही, सतत धनहानी होत असते म्हणजे आर्थिक नुकसान होत असते, कोर्ट कचेरीचे जर काही प्रश्न असतील तर ते सुटत नसतील, तसेच मूल न होणे, झाले तरी ते मंद जन्माला येणे किंवा मुलांची लग्ने होण्यास अडचणी निर्माण होणे, तर अशा जर गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतील तर आपल्याला पितृदोष जो आहे तर तो असू शकतो. त्यामुळे अशा गोष्टी जर घडत असतील तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की हा जो उपाय आहे तर तो करू शकता.
अक्षय तृतीया हा जो दिवस आहे तर तो पितरांसाठी खास मानला जातो, कारण या दिवशी पितरांची सुद्धा पूजा केली जाते. आपण कराची म्हणजे मातीचा एक कलश असतो तर त्याची पूजा करत असतो. तसेच असं म्हटलं जातं की या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले जे पितर आहेत तर ते पृथ्वीवरती येत असतात आणि ते कावळ्याच्या स्वरूपामध्ये, गाय, कुत्रा तर यांच्या स्वरूपामध्ये असतात. आता बघा, आपल्या दारामध्ये जर कावळे येत असतील तर तुम्ही कावळ्याला सुद्धा काही वस्तू खायला देऊ शकता. याचा एक इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. परंतु ज्यांच्या दारामध्ये कावळे येत नसतील तर त्यांनी गाय व कुत्र्याला जरी ही वस्तू खायला घातली तरी सुद्धा आपला पितृदोष जो आहे तर तो कमी व्हायला मदत होत असते. पितृदोष निवारण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. आपली सर्व नित्यकर्मे आटोपून आपले स्वयंपाकघर जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्ही पुरणपोळीचा बेत या दिवशी करणार असाल किंवा जर तुम्ही पुरणपोळी करणार नसाल, फक्त चपात्या करणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वयंपाकघर स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला गव्हाचं पीठ जे आहे तर ते मळून घ्यायचं आहे. आणि हे गव्हाचं पीठ मळताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे आपल्याला यामध्ये मीठ जे आहे तर ते घालायचे नाही. मीठ न घालता आपल्याला ही कणिक जी आहे तर ती मळून घ्यायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर या पिठाची आपल्याला एक चपाती जी आहे तर ती लाटायची आहे. पहिली चपाती जी असणार आहे तर त्यावरती आपल्याला काही वस्तू ठेवून ती आपल्याला गायीसाठी ठेवायची आहे. आणि यानंतर तुम्ही तुमचा जो स्वयंपाक आहे तर तो करून घ्यायचा आहे. आणि शेवटची जी तुम्ही चपाती करणार आहात म्हणजे शेवटची आपण ज्याला पोळी म्हणतो तर ती आपल्याला कुत्र्यासाठी ठेवायची आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा की स्वयंपाक करताना पहिल्यांदा तुम्ही जे काही बनवणार आहात तर ती चपाती गायीसाठी आपल्याला ठेवायची आहे, त्यावरती काही वस्तू ठेवून ती गायीला खायला द्यायची आहे. आणि शेवटची जी असणार आहे तर ती कुत्र्यासाठी, ती सुद्धा एका योग्य प्रकारे आपल्याला कुत्र्याला खायला घालायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या ज्या पोळ्या आहेत तर त्या करून घ्यायच्या आहेत. पोळ्या म्हणजे काय तर तुम्हाला चपाती करायची आहे. तुम्ही पहिली चपाती बनवा आणि यानंतर तुम्ही जी काही पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहात तर तो करा आणि शेवटची जी आहे चपाती तर ती कुत्र्यासाठी बनवायची आहे. आता बघा, पहिली जी चपाती आहे तर तिला आपल्याला तूप लावायचं आहे आणि ही तूप लावलेली चपाती बाजूला ठेवायची आहे. आणि शेवटी तुम्हाला काय करायचं आहे, एक थोडासा मोठ्या आकाराचा मध्यम आकाराचा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर किंवा थोडासा गूळ जो आहे तर तो घालायचा आहे आणि ही चपाती लाटायची आहे. आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर आवर्जून आपल्याला तुम्ही 12च्या आतमध्ये हा उपाय केला तरी चालेल किंवा तुम्हाला जर 12च्या आतमध्ये हा उपाय करणे शक्य झाले नाही तर तुम्ही दिवसभरात केला तरी चालेल, परंतु प्रयत्न करा की 12च्या आत तुम्ही हा उपाय कराल, जास्तीत जास्त 1 वाजेपर्यंत. तर आता बघा, आपण जी गाईची पोळी केलेली आहे तर तिला तूप लावायचं आहे आणि यानंतर थोडीशी तासभर आपल्याला हरभऱ्याची डाळ भिजायला घालायची आहे आणि त्यावरती ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि गुळाचा खडा ठेवायचा आहे. असा जो नैवेद्य असणार आहे तर तो गाईसाठी असणार आहे. आपण कुत्र्यासाठी जी चपाती लाटून घेतलेली आहे ज्यामध्ये आपण गूळ आणि साखर घातलेली आहे. गाईसाठी जे आपण लाटणार आहोत तर त्यामध्ये आपल्याला गोड काहीही घालायचं नाही.
आणि कुत्र्यासाठी जे आपण लाटणार आहोत त्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ किंवा साखर घालायची आहे, म्हणजे गोड पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. किंवा तुम्ही शेवटी पुरणपोळी जरी केली तरीसुद्धा कुत्र्यासाठी चालेल, परंतु गाईच्या चपातीला आपल्याला तूप लावायचं आहे आणि कुत्र्यासाठी जे असणार आहे तर त्याला आपल्याला लावायचं आहे ते म्हणजे मोहरीचं तेल लावायचं आहे. आणि यानंतर आपल्याला 2 प्लेट घ्यायच्या, त्या दोन्हीमध्ये हे जे कुत्र्याचा आणि गाईचा नैवेद्य आहे तर तो ठेवायचा. आता जर तुम्हाला फक्त गाईलाच घालायचा असेल एक घास तर तुम्ही फक्त गाईला द्या, कुत्र्याला घालणे जर शक्य नसेल तर, किंवा दोघींनाही घातलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे गाय आणि कुत्रा दोघांनाही तुम्ही ह्या वस्तू खायला घाला किंवा दोन्हीपैकी एकाला घातल्या तरीसुद्धा चालतील. आता 2 प्लेटमध्ये आपल्याला हे जे आपण पोळ्या करून घेतलेल्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. गाईला अगोदर सांगितल्याप्रमाणे चपाती, त्यावरती भिजवलेली हरभरा डाळ, त्यावरती गुळाचा खडा आणि कुत्र्याला आपण गोड पोळी करणार आहोत आणि त्याला मोहरीचं तेल लावणार आहोत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, देवघरासमोर बसायचं आहे किंवा तुम्ही ज्या ठिकाणी पितरांची पूजा करणार आहात तेथे बसा. आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि यानंतर पितरांना प्रार्थना करायची आहे की तुमच्या बाबतीत आमच्याकडून काही चूकभूल झाली असेल तर त्या चुकांना आम्हाला क्षमा करा, अशी क्षमा प्रार्थना करायची आहे आणि पितृदोष दूर व्हावा यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि यमदेव जे आहेत तर त्या यमदेवांना सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतरच हा जो गायीसाठी आपण घास काढलेला आहे तर तो गायीला खायला द्यायचा आहे. जी पोळी कुत्र्यासाठी आपण काढलेली आहे तर ती कुत्र्याला खायला घालायची आहे. शक्यतो काळ्या कुत्र्याला खायला द्यायची आहे. काळा कुत्रा नसेल तर कोणत्याही कुत्र्याला तुम्ही ही खायला देऊ शकता. आता जर तुम्हाला हे सुद्धा करणे शक्य नसेल तर तुम्ही गायीला मुठभर हिरवा चारा जरी खायला दिला तरीसुद्धा चालेल. तसेच कुत्र्याला तुम्ही साधा बिस्किटचा पुडा जरी खायला घातला तरी चालेल, परंतु गायीला तूप लावलेली चपाती आणि त्यावरती सांगितलेल्या वस्तू ठेवून देणे हे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच कुत्र्याला आपण जी पोळी करणार आहोत तर त्याला मोहरीचे तेल लावावे अशी सुद्धा मान्यता आहे. तर अशा प्रकारे हे जे 2 नैवेद्य आपण गाय आणि कुत्रा यांच्यासाठी बनवणार आहोत, तर गायीसाठी पहिलीच पोळी बनवायची आहे आणि कुत्र्यासाठी शेवटी पोळी बनवायची आहे, ही काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे या वस्तू पितृदोष निवारण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की गाय व कुत्र्याला खायला घालायच्या आहेत, ज्यामुळे आपला पितृदोष जो आहे तर तो कमी होईल आणि आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत, संकटे येत आहेत तर ती संपतील, आपले पितर प्रसन्न होतील आणि आपल्याला वैवाहिक सुखाचा, सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतील.